अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय भास्कररावजी जाधव साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या योजना घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या पाच वर्षापूर्वी माननीय देवेंद्रजी यांना मुख्यमंत्री पदाची संधी नाही मिळाली आणि अडीच वर्ष दुसरं सरकार आलं. या कालावधीत अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीड जी आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब होती, तिला कट मारला गेला. अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या योजनेला उभं केलं गेलं. अध्यक्ष महोदय, पोखरासारखी नानाजी देशमुख साहेबांच्या नावाने असलेली योजना, नानाजी देशमुख साहेबांच्या बरोबर मी स्वतः काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सुदाम काका भोंडवे कैलासवासी यांचं गुरुकुल हे आमच्या इथल्या जो प्रांत आहे त्या प्रांतामधलं एकमेव स्थान आहे. तिथं नानाजी देशमुख साहेबांचं काम डोमरी या गावामधल्या गुरुकुलमध्ये सुद्धा आम्ही पाहिले. त्या नानाजी देशमुखांचं नाव असलेली ही योजना, या योजनेचा सुद्धा बोऱ्या वाजवण्याचं काम त्या तत्कालीन सरकारनं त्यावेळेस केलं. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवारसारखी योजना, या योजनेची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारच्या वल्गना अध्यक्ष महोदय या समोरच्या बाजूने त्या ठिकाणी केल्या. आणि अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी या पुन्हा योजना सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला गती दिली. परंतु अध्यक्ष महोदय, आमचा माझा जो मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय, आम्ही शहाण्णव टक्के लागवड योग्य क्षेत्र हे कृष्णा खोऱ्यामध्ये येतं अध्यक्ष महोदय, चार टक्के लागवड योग्य क्षेत्र आष्टी तालुक्याचं गोदावरी खोऱ्यामध्ये येतं. आणि अध्यक्ष महोदय, शिरूर आणि पाटोदा जे दोन तालुके आहेत, या दोन तालुक्याचं शहाण्णव टक्के लागवड योग्य लागवड योग्य क्षेत्र गोदावरी खोऱ्यामध्ये येतं आणि चार टक्के कृष्णा खोऱ्यामध्ये येतं. अध्यक्ष महोदय, कृष्णा पाणी तंटा लवाद M W R R A दोन हजार पाच पासून आम्ही एम डब्ल्यू आर आर एचा कायदा केला अध्यक्ष महोदय. आणि कृष्णा खोरे तंटा लवादाने अध्यक्ष महोदय मराठवाड्यासाठी विलासराव देशमुख साहेब आणि पद्मसिंह पाटील साहेबांच्या पासून चालत आलेली योजना अध्यक्ष महोदय, आता माजी मुख्यमंत्री आणि या सदनाचे उपनेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब इथं आहेत. आमचे संकटमोचक आणि मोठे नेते आमचे गिरीशजी महाजन साहेब सुद्धा इथं आहेत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय की या कृष्णा खोरे तंटा लवादाच्या पुढे एकदा समोरासमोर बसून आणि माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी पन्नास हजार हेक्टरच्या आतल्या योजना त्याची परवानगी ही आता नागपूरलाच उपवन संरक्षक यांच्याकडेच मिळते. अध्यक्ष महोदय, पूर्वी भोपाळला जावं लागायचं, दिल्लीच्या चिडियाघरला जावं लागायचं, परंतु माझ्या मतदारसंघातलीच अध्यक्ष महोदय सत्तावीस हजार चारशे बासष्ट हेक्टरची योजना आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेपैकी माननीय devendrafadnavis साहेबांकडे आत्ता जी जलसंपदा विभाग होता आणि एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आम्हाला या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता द्वितीय द्यायची होती, ती दिली अध्यक्ष महोदय. चौदाशे कोटीची योजना आता सुरू केली आणि परंतु अध्यक्ष महोदय एक पॉईंट अडुसष्ट टीएमसीच पाणी माझ्या तालुक्याला मिळालंय. अध्यक्ष महोदय, चार टीएमसी पाणी अजून आमचं राहिलंय आणि मराठवाड्याला सातच टीएमसी पाणी मिळालंय. धाराशिव जो जिल्हा आहे अध्यक्ष महोदय, सव्वीस अकराची दुर्दैवी घटना ज्या दिवशी झाली त्या दिवशीचा जी आर अध्यक्ष महोदय मराठवाड्याला तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी मिळालेलं आहे. आमची विनंती अध्यक्ष महोदय, गतिमान नेतृत्व, गतिमान निर्णय घेणारे आमचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती अध्यक्ष महोदय, आमच्याकडे आतापर्यंत मराठवाड्याकडे कधी पाहताना जे समोरच्या बाजूच्या म्हणजे आघाडीच्या लोकांनी कायमस्वरूपी वक्रदृष्टीनं पाहिलेले, वेगळ्या नजरेनं पाहिलेले. अध्यक्ष महोदय, आम्हाला आशा फक्त devendrafadnavis साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा एकनाथराव शिंदे साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा अजितदादांकडनं आहे की तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी अध्यक्ष महोदय स्वामी रामानंद तीर्थांपासून, गोविंदभाई श्रॉफ पासून आणि आतापर्यंत आत्ताच जर म्हणलं तर देसरडा यांच्यापर्यंत सगळेजण आम्ही ओरडलो अध्यक्ष महोदय, परंतु तरी सुद्धा आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालं नाही अध्यक्ष महोदय. जायकवाडीमध्ये पाणी यायला अध्यक्ष महोदय दरवर्षी एम डब्ल्यू आर आर एचा कायदा दाखवला जातो, आम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागतं, त्यावेळेस आमच्या जायकवाडीत पाणी येतं. अध्यक्ष महोदय, आम्ही नेमकं कोणतं पाप केलंय आमच्या मराठवाड्याने एवढं आम्हाला सांगावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की राहिलेलं माझ्या आष्टीचं चार टीएमसी आणि उर्वरित राहिलेलं धाराशिव जिल्ह्याचं ज्याच्यामध्ये भूम आहे, परांडा आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांचेच आमदार तिथं निवडून दिलेत अध्यक्ष महोदय.
दुसरे एक आहेत ते उबाठाचे आहेत, असू द्या, कैलास पाटील तिथं आहेत. अध्यक्ष महोदय, राणा पाटलांना लोकांनी निवडून दिले आणि स्वामी यांना सुद्धा निवडून दिले. कोण कोणत्या पक्षाचा म्हणून अध्यक्ष महोदय पाहिलं जाऊ नये. अध्यक्ष महोदय, धाराशिवला भवानी मातेला आम्ही सगळे लोक वंदन करायला जातो, पाया पडायला जातो. तुळजापूर हे आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे. अध्यक्ष महोदय, त्या रामपुरीचा तलाव केलेला विलासराव देशमुख साहेबांनी उद्घाटन केलं होतं. मी रामदारा, मी स्वतः त्या उद्घाटनाला होतो. अध्यक्ष महोदय, आम्ही पाच पाच टर्मचे झालो, चोपन्न पंचावन्न वर्षाचं झालो. अध्यक्ष महोदय, आता पुढच्या पिढीला सुद्धा आणखी कोणाकोणाला काम शिल्लक ठेवता, आता कामच शिल्लक ठेवू नका अध्यक्ष महोदय. आमच्या भूमचं, परांड्याचं, आमच्या वाशीचं, कळंबचं, आमच्या आष्टीचं, आमच्या पाटोद्याचं जे दुःख आहे अध्यक्ष महोदय, मग माझा उदगीर उमरगा असेल, अजून एक छोटा तालुका आहे अध्यक्ष महोदय, मुरुड, मुरुडचा सुद्धा प्रश्न मिटला पाहिजे. तो मुरुड नाही आहे त्याच्यामध्ये, मुरुड सॉरी तो लातूरमध्ये आहे. मी तीन जिल्ह्याचा, हे यांनीच मतदान दिलं म्हणून तीन जिल्ह्यात गेलो होतो अध्यक्ष महोदय. तर आमचा छोटा एक तालुका आहे उमरग्याच्या बरोबर लोहा, त्या तालुक्याला सुद्धा पाणी गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आमची पिण्याचं पाणी सुद्धा धाराशिवचं अध्यक्ष महोदय उजनीमधनं येतंय. किती काळ आम्ही वाट पाहायचे अध्यक्ष महोदय, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला. माझ्या तालुक्याला चार टीएमसी मिळाला, धारूरचं जे सात टीएमसीच्या पुढचं जेवढं सोळा टीएमसी राहिलेले ते सगळं पाणी आमच्या धाराशिवला सुद्धा मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. मांजरामध्ये सुद्धा त्याच्यामुळे ऑटोमॅटिक काही का होईना प्रमाणात पाणी जाणार आहे. लातूर शहरामध्ये लाखो लोक बाहेरचे येत आहेत शिक्षणापासून, त्यांनाही थोडंसं पाणी मिळालं पाहिजे. पाठीमाग अभिमन्यू नाही आहेत आता, ते शाडो सीएम आहेत आमचे. आमच्याकडे दोन दोन शाडो सीएम आता निवडून आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं आमची विनंती आहे, वानखेडे तिसरे आहेत, अजून कोणी आले? ह्या मुख्यमंत्र्यांचे शाडो उभा राहिले होते मला वाटतं, ते सुद्धा आमचे राठोडांच्या मतदारसंघामध्ये. अध्यक्ष महोदय, <laughs> काय नाव, मुखेड मतदारसंघात राहिले, मुखेडमध्ये नाही, पण शिंदे साहेब नको म्हणले होते त्यांना, हे पण मला माहिती. शिंदे साहेब नको म्हण, ते माझे मित्र आहेत, त्यांनी सीएम साहेबांचं काम चांगलंच केलं, नाही असू द्या. पण अध्यक्ष महोदय, तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी आम्हाला कधी मिळणार अध्यक्ष महोदय? किती पिढ्या वायाला घालवायच्या? आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, पोखरा आणि ही योजना खूप चांगली आहे. त्याच्यानंतर नानाजी देशमुखांच्या नावाने जी योजना आहे कृषी संजीवनी, त्याची गावाची संख्या आता नवीन आमदार निवडून आलो होतो अध्यक्ष महोदय, आम्ही आम्हाला मानणारे किंवा आम्हाला जे गावं आलेले नसतील मानणारे हा शब्द मी मागे घेतो अध्यक्ष महोदय, परंतु अरे हो हो काय झालं? अरे थांबा ना, खाली बसा ना, अरे खाली बसा तुम्ही साहेब, बोळ वगैरे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गावांची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय.
तुम्ही बोला.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळ्या योजना करतोय. बळीराजा कृषी पंपाची खूप चांगली, मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय, त्याच्यावर बोलणार नाही. पण पीक विमा अध्यक्ष महोदय दोन हजार वीस चा मिळाला नाही, दोन हजार तेवीस चा मिळाला नाही. आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विम्यामध्ये? लॅक्युनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय. परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सीएससी सेंटर आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय, मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, बंजारा समाजामध्ये चार ते पाचच आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा, तालुका पालम, जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया चार हजार असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कोणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. पण अध्यक्ष महोदय, मी पाच आडनावं आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली, संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली. इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी, पुसदचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत, त्यांना बोल या. अध्यक्ष महोदय, पुसदचं मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात. अध्यक्ष महोदय, राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दहिफळे, होळंबे, जयस्वाल, बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळाना अध्यक्ष. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळाना. दहिफळे कधी झाले बंजारा हे बी कळाना. अध्यक्ष महोदय, क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, हा पुढं ना आंधळे, मुंडे मुंडे मुंडे, लटपटे, चिखलबिडे, काय आडनाव, सारडा, शरदा, शारदा, चिखलबिडे, दहीफळे, दहीफळे, केंद्रे, केंद्रे, फड, दिघुळे, हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले, कधी आले सांगा ना. पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा आताचा, दोन हजार तेवीसचा पालम तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टरचा, आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा. अध्यक्ष महोदय, आणि हे गाव कोणते? इंजेगाव, नाथरा, हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात? आ अहो, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं. माझं जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आले कस काय जमल? हे नवीन आता मला वाटतं narendramodi साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एका सीएससी सेंटरवरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून. अध्यक्ष महोदय, मी आणखी गावांची नावं सांगतोय. एकाच तालुक्यात सोनपेठ, मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं, काय नाव आहे त्यांचं, राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय. त्यांच्या रेवा तांडा, तालुका सोनपेठ, हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय. एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढाले पान? वकाट, रोंड, मोड, नालो, काईदार, योड, यन्मित, तोन्मित, फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा, हा तेलुगू बी येते मला निम्म्या अर्धी, नीळ बीळ सगळं येतं.
तेलुगू आहे ते.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आंधळे आंधळे, दहिफळे, दहिफळे, पांडुरंग पलवडे, मुंडे, चाटे, दराडे, केदार, रेवा तांडा, तालुका सोनपेठ, एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय, रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले? पलवडे, हे काय नाव आहे? गित्ते, ठोकळ, पवार, भीमापल्ली, कोंडुगिर्री, ओलंबेल्ली, दहीफळे, गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय. हे एवढा मोठा गठ्ठा आहे. रेवा तांडा, सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. नाव त्याचे तांबडे, फड, पालवे, अमके अमके, एवढा मोठा गठ्ठा. भाऊचा तांडा, तालुका सोनपेठ. एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय. हा मी बी देतो ना तुमच्याकडे. अरे बाबा तुम्हाला देतो ना. हे का तुमच्याच गाव आहेत ना हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे? भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना. भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकलाय. भाऊचा धक्का मुंबईला आहे, भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात आहे. राजेश तिथं पालवे, कराड, दहिफळे, फड, नेपते, गुट्टे, दहिफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ मुसळे हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय? परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न, ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ, अशा प्रकारची मी विनंती. सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच. आघाव, मुंडे, दराडे, पालो, मुंडे, दहिफळे, तेच चाटे सगळे सानप सोनपेठ गावात आहेत का हे? यांचंच गाव आहे सोनपेठ. यांचे वडील पण आमदार होते. सोनपेठ स्वतःच गाव आहे. परत आघाव, अरे बाबा हे एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का? मुन्शीराम तांडा हे पटलावर ठेवतो, तुमच्याकडे देतो यादी, मीडियाला सुद्धा देतो. प्रकाश दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते आहेत, ज्येष्ठ आहेत. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं पाताडे वाकडे तिकडे झाले, उपोषणाला बसलोय बरं का. सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील, दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय. आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं. राणा जगजीत सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. बजा झाल्या ज्यांनी कुत्रा आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही. अध्यक्ष महोदय, माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी, राज्याचे संकटमोचक, अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा, बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन. गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा, ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. दादा भुसे होते का? अनिल पाटील होते वाटतं अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारीला नवीनच येतो, पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस पस्तीसची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, तेवीस चोवीसचा, तेवीस ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीसचा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायती आहेत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही.
महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, बोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे. सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. दुसरी एक ग्रामपंचायत आहे, मला माहित नाही अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत. हा अहो हे सगळं भरलंय सीएससी सेंटरवरून, एक रुपयात पीक विमा मारल्यावर काय हे दाखवतो ना, आहे ना माझ्याकडे भरलाय ना विमा. त्याला तालुका स्तरीय समिती आहे, जिल्हास्तरीय समिती, बोलतो ना त्याच्यावर येतो. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत, पाच मिनिटात संपवतो.
श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय फार मोठा आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता आपा सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कार्यालय बनवस, बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातली नामेवाडी, खांडेवाडी, कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष. फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस अध्यक्ष महोदय बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत, दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा, बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया, शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही हे माफिया, हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकला अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला, हे इतकं जर भयानक झालं, जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे. ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, एका इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.